जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या YouTube channel Aditya Gurav Vlogsवर. आज आपण अचानक ब्लॉग करायचं ठरवलं आहे.
मिकी माऊस,
<laughs> आमचं अर्ध तर झालंच आहे.
Mickey Mouse.
Mickey Mouse थांब ना जरा. आमचं तर अर्धी तयारी झालीच आहे, पण आता अचानक ठरलं. रात्रीच्या वाजलेत आता 1:30.
अचानक कसं
थांबा, हे बघा, रात्रीचे वाजलेत 1:30. आता अचानक आमचं ठरलं की बाबा ब्लॉग घेऊया.
इकडे लवकर
तर एवढी तयारी झाल्यानंतर आम्ही आता ब्लॉग सुरू केला आहे. सुरुवातपासून केलं पाहिजे होतं, सगळ्यांची मेहनत दाखवली असते किती आहे ते.
ते तिला पण दाखव.
ही आपली आराध्यावरती आहे, ही बिना कामाची <laughs> कधीपासून जागी आहे, काय काम तर नाही करत आहे.
बिनकामाची.
छान येतं घाटते.
हे बघा, आता व्हिडिओमध्ये यायला खालती येते. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे उद्या, तर उद्या रात्री आणणार आहे,
मग काय करत होता फर्स्ट टाइम?
उद्या रात्री आणणार आहे. तयारी चालू आहे.
गायतोंडे दाखव.
आपला मेन काय बोलतात,
गायतोंडे
गायतो
गायतोंडे नाही,
नाही, डोशा
कॉन्ट्रॅक्टर पिचकुले
अरे काय बोलतात काय, अरे कोण बघ गायतोंडे व्हिडिओ मध्ये बघ.
ते तू टाकणार नाही त्याच्यात.
अरे काय बोलतात,
कपे.
अरे
अरे मंद कप्पे नाही, ते डोकं देतात ना काय लावायला,
डेकोरेटर.
हे कट करे डोकं हे कर.
डेकोरेटर आपला गायतोंडे.
एवढा शब्द बोलायला किती वेळ लावला?
अरे आधी तू गोरा अजून किती कर.
एकनाथचा भाऊ आहे.
आणि हा राख्या
किराय
आपला करंदरा, एकच वादा करंदरा. ही आहे माझी मम्मी, लाजते, ही बहीण आहे. आणि अजून
माहिती आहे सगळ्यांना.
बाबा ह्याच्यामध्ये तर लाइटिंग येणारच आहे. आता सुरुवात आहे, पेटवल्यावर एकदम भारीवाली लाइटिंग.
पेटवल्यावर
गायतोंडेने आपल्याला डोकं दिलंय, सगळं मॅनेजमेंट.
डोकं नाही.
यावर्षी गावी नाही दिलंय आम्हाला, कोणाला डोकं नाही, पण याने सगळ्यांना दिलंय. सुयश कधीपासून घंटा लावत होता, कधीपासून बोलतो कधी लावू कधी लावू, पण काय काम नाही करत.
तुम्ही
फक्त तो कधीपासून कुठे पाठ कुठे गेला रे.
अरे हिला घे व्हिडिओ मध्ये आली.
ही आपले वर झोपलेली व्हिडिओ मध्ये येण्यासाठी परत खाली आले. हा मगापासून काम नाही करत, आता व्हिडिओ चालू केली ना म्हणून काम सुरू आहे.
वट पडली पाहिजे.
देख सकते हो आप इधर.
वॉन्टेड मॅन बघा,
बघूया आता अचानक
इथे इथे येतोय ना हो, त्यांना बांधतोय ना,
इज्जत गेली. अरे व्हिडिओ.
मग जवळ होईल की बाई केसावर जाईल. अरे बांधला ना, कोणी बांधला रे?
हा काय
मी बांधलाच नाही, मी एकच बांधला.
हे आर्यनने बांधलाय. ए इकडे मार टाकू आता तू. हा थांब, घंटा वगैरे लावायची. हे बघा, ही फक्त सांगायला येते हे असं ठेवायचं तसं ठेवायचं, पण मगापासून पाटच चिपकवत बसले ते बघा.
टाका मला लावली
इथे दाखव,
दाखव पाठबीट चिपकवलं ना.
हे एकदा जरा असं पेटवून दाखव ना.
अशा एवढ्या थोड्या होत
थांब, एकदा पेटवून दाखवतो लाईट थोडा डेमो. डेमो लावा.
ब्लॉग चालू आहे.
हा ब्लॉग चालू.
ऐकलं ना.
आर्यन चिपकशीला.
हा बघा,
रावस आणि आता तसं बाहेर
थांब थांब दाखवतो. बघा अजून मोठी आहे खूप.
बरोबर
आला हो गाजा वाजा.
काय यार आदित्य, मध्ये मध्ये येतोस बोलतो. काय होतं?
उड्या मारते वर जाते सारखी. बंद कर आर्यन.
स्टोरेज फुल होणार आज.
गाणी बंद केली मी, ते गाण्यावर कॉपीराईट आहे. टाकी घे मार दे.
अरे आता झोप ना, किरा निघाला ना.
येईल काय निघाला शेवटी.
काय निघालं रे?
हो,
किडा काढला की काय?
काढला, हा काढायची कामं करतो बघ.
अरे पडद गोळा टाकायचा
What is this?
तो धर ना.
गोवाला.
तू माणूस कोण करतोय
या सुईने आम्ही टाका मारतो.
बघू फोन दे.
काय अरे सुई बघ अशी वाकडी झाली. सोनी तू धागा टाकायचा
कोणता धागा?
कोणत्याही टाक.
आपला तो वाडीत मारलेला, तो
थोडं होते ना.
वाडीत मारलेला, लग्नाला लावलेला, आरशाला लावलेला, हा गोळा सगळीकडे लागला, शेवटी इकडे आला.
हे गायतोंडे इथे पण मारू ना.
तू त्या लाईनीला मार, तुझी लाईन कंप्लीट.
इकडे मारलंस काय?
हा मी मारलाय बाबा,
ही जवळ कसं आलं?
जवळ ते बरोबर येईल. जरा पाठी घे तू, जरा पाठी घे, जरा पाठी घे. मी इथे, हा इथे घे ना पाठी.
कुठे मागे?
हा मी इथे बांधतो.
ते मारलंयस.
हा
स्टेपलरच्या पिन आहेत का तुला? मग मी स्टेपलरच्या पिन दे
हो नाही गेलं की नाही?
नंतर कर ना. हे मम्मी ते फुगणार नाही झोपलेलं. स्टेपलर पिन दे लवकर.
एवढी मेहनत नको. हे हा धागा बरोबर नाही,
ते होती ते कपाटात.
हा पण तसंच आहे, बारीक होता नाही घेणार काळा.
धागा दे.
धागा होता ना तिथे.
इथं तिथे कोणी फिरतेस रे?
चपला पिना होता ना आपल्याकडे.
आपण बरोबर नाही, सेम सारखं झालं.
नाही का?
दूर नाही बाबा, इथे
मला काय माहिती, बघू कुठून आणलेलं चपलाचं पिन?
नाही ह्याच्याकडे डब्यात मेडिकल चालू होतं.
कुठे?
चालू आहे.
आपल्या मेडिकलमध्ये कुठे भेटतं?
घेऊन जाणार
अरे हे जे व्हिडिओ नको काढूस,
हे लटकू नकोस त्याला रे.
हे सुयश चालू ठेव.
बरबाद करे ना बरबाद. माझे व्हिडिओ काढलीस.
ठीक आहे दादा.
गेला बोलात गेला
हा पडदा मग क्रॉस झाला चालेल.
परदा चांगला पडदा.
पडदा आहे जा झोपायला.
हे इकडे नको फिरू, इकडे नको फिरू.
उद्या बांधतो. स्टॅपलर मारला पाहिजे.
बंद कर.
कुठे कोणाला टाकलं तिथे?
डिरेक्टर कट बोलतील तेव्हा कट करायचं.
त्याला लावतात ना घरटी.
की हा डायरेक्ट.
हा काय डिरेक्टर?
तो प्रोड्युसर आहे, हा डिरेक्टर.
प्रोड्युसर आहे.
हे तिकडे टाकामध्ये पैसे गाड्या कापत येते.
कैची कुठे आहे आपली? ही कैची कुठे आहे? या कधी पण एका ठिकाणी मानतो.
ठीक आहे.
अरे याला
कोपऱ्यात.
आता झोप ना, सकाळी उठायचं ना आंघोळ करायला.
हे बघ मध्ये करत राहील.
झोपा. नाही नाही, म्हणजे मी आहे.
आहेस.
हे खेचू नको आराध्या.
कोण संपला पेपर?
हा, एकाला कसं झालं?
ठेवला.
अरे जा, झोप जा.
ते अर्धा अर्धावट होणार आहे.
हम्म. मग राहू दे, काढून.
वरचा ठीक आहे.
हम्म.
त्याला पण लावलंय का?
पडशील.
तू आता एक दोन दिवस मेरे आणि परत
वरचा टाका इकडे.
कोणाची आहे?
अजून एक फक्त.
बघू पाठी, बघू कोणाची आहे.
मंडळाची.
आई, ती बॉडी कुठून आणली तू?
गोविंदाची.
मग पाठीमागे बघ काय लिहिलंय.
किशोरी ताई.
हे मारलं, स्टेपलर मारला इकडं.
किशोरी ताई ब्लॉग बघत. बाई बाहेरची लाइटिंग लावली आहे.
कधी दिवाळीत लागलेली, लग्नाला लागलेली.
हे भाई काळोख कोणी केला?
बाहेर दाखव.
नंतर बोलू नको व्हिडिओ मध्ये कसं लगेच. हे जाऊन दे.
आमचे लाईट आपण किती मंडळ
आता कर बंद लाईट.
कुठली?
माझी एकदा लावली आणि सागर काकाची इथे
बाई, चार्जर ही चालू कर, ही चालू कर.
अरे ती पूर्ण कुठे बंद केलास?
मी कुठे गेला?
अरे ते खालचं पण कर.
काय?
अरे ही चालू कर लाईट येलो वाली.
अरे तू लॉक काढत होता ना, म्हणून ते बंद पासून चालू.
हा मग ब्लॉग. अरे मग ही तरी लाईट बघ नको.
मी किती वापरली आपण बाहेर वापरली,
तुला भावाने एवढं झालेलं आहे,
दीदीच्या लाईट
तुमच्या ह्याला वापरली, त्या माझ्या ह्याला पण वापरली मी.
बाकीचं उद्या.
काय बघतोय?
वो कुछ नहीं, वो व्हिडिओ निकाल.
अरे राहू दे, हा
दाखव तिने पण लाईट.
फोकस आहे नाही,
तीन लाईट दाखव.
कुठची
झापूक झुपूक वाली.
अजून बघायचे आहे
नको नको.
हा दाखव.
व्हिडिओ मध्ये.
हा मग दाखव. काय पैसे लागतात दाखवायचे? झापूक झुपूक वाली दाखव. एकनाथ डेकोरेटर. <laughs> अरे काळोख केलास.
मॅनेजर.
झापूक झुपूक
चल बस झालाय आजच्या पुरती.
डोल्यावर मार्ग.
आता उद्या बघूया काहीतरी नवीन करायला.
कशावर?
हे घंटी वगैरे आहेत, ते आता कुठे लावायचं ते बघूया.
हे लाव लाईट लाव. इथे तुझ्या आईला तुला टाकून सांगितलं तिकडे हे धरलं, राहू दे.
करण भडकलाय आर्यनवर.
ही एकच भारी वाटते.
सायन्स घेतला टेक्निकल.
सुयश उद्या घंटी लावायचे तुला.
ठीक आहे. रंगीत तालीम. नॉर्मल आहे
गायटोंडे बघतो अजून काय करायचं ते विचार करतो.
ना हात लावून घे ना.
हे गप, आताच काय झोपायचं नाही त्यांना.
कलर आम्हाला जास्त नॉर्मल कलर एकच लाईट आपली. डिरेक्टरची परमिशन नाही.
हा विचार करतो आता काय करू.
डिरेक्टर नाही, प्रोड्युसर.
चला आता हे झोपायला चालले सगळे, दमलेत आज.
तूच दमलायस.
बाकी उद्या येऊया.
पाठ ना
पाठ ठेव आता.
आता अजून नको ठेवू.
खालचा
उद्या गणपती बाप्पाची मूर्ती आणून आपल्याला इथे ठेवायची आहे.
गणपती
काय ग
व्हिडिओ मध्ये नाही.
ठेवून टाइम.
तू नको ठेव.
गायतोंडेच्या डोळ्यावर झोप होती तरी बिचारा जागा राहून करत होता. Thank you बोलू नाही शकत, मग मला शिवा घालतील, मग मी thank you बोलत नाही त्यांना.
झोपेतून उठवून आणलं त्याला, झोपेतून झोपलेला.
अगे
असं काय नाही, thank you बोलू शकतोस.
नाही नाही, उगाच भावांना thank you नाही बोलत.
अरे म्हणजे आम्ही तुला thank you बोलतो तू आर्यनला.
आर्यनला बोल, आर्यनला चालतं.
शिवानी पाठ ठेवते, तिला व्हिडिओ मध्ये येण्यासाठी मुद्दाम आता पाठ ठेवायला आली आहे.
काय पण बोलू नको.
हे आर्यन
आर्यन सारखा
हा
तुला जाते तर मग अरे सोडलं धुवा लागलं.
लव
हे ते वरून बघू.
अरे
कट कर पाठ.
फिनिशिंग करतोय तो.
कट करा, विषय वाढू नका. हे
हा कट करतो शिव. हा एकदा नीट सिनेमॅटिक व्हिडिओ घेतो.
अरे ते पाठ कुणी कुणी लावलाय पाठ? हे काय?
हा सुयश
ए
अरे साईडने कट ना,
आता माझं नाव नको घेऊ.
काय करताय?
पाडतं.
साईडने कट करत हे एक्स्ट्रा बघ ना, नाही असं म्हणून पहिला काढला असतंस ना, एवढा टाइमपास
मी नाही काम केलं ते बघा.
एवढूस लावायला मग
केला बघ, निघालंय. डबल डबल नाही बसत.
करण दादा
दाखव जरा काहीतरी.
ती सुहानीता येते
हे बघ आता हात बघ
हा कोपरा सोडतच नाही.
इथून जमणार.
हा
झालं. तू पहिला काढलास ना घासून.
जागा थांब.
हे अजून आणू काय?
हा मग.
बस.
तेच बघतोय.
हा बघा.
हे आधीच ऑलरेडी ते खाली येते.
अरे छोटं मोठं आणलं पाहिजे, म्हणजे एक मोठा आणला पाहिजे.
अरे छोट मोठा आणतो चल उद्या.
हा ते आणि तो गॅप बघ केवढी ठेवतोय.
हा
गाठ बांधू शकतो.
मोठा नाही, छोटा मोठा.
उद्या मोठा आणू शकतो मी.
मोठा आणलास ना.
अरे गाठ बांध ना, एक छोटं एक मोठं गाठ बांध.
ते घंटी म्हणून वापरायला
हे गाठ नको बांधूस, बरोबर आहे ते त्याच्या हिशोबात. आता त्याच्यापेक्षा मोठं आलं ना मग याला बांधायला नको बघ.
त्याला काय गॅप
असं याला इथे मोठं टाकलं.
काय मागे लावतोय ते?
अरे सांगतो तो दाखवतोय साईडला इथे लावशील ना असं बघ.
झोप आली.
मोठा छोटा
तू काय करत, तू दाखव काय करत होतास तिकडे.
छोटा ते. अरे हा इथे करत होता, नंतर इथे असे छोटा, इथे
घंटी कशी लावतात?
मग अरे इकडे एक मोठा, मग इथे जरा छोटा छोटा छोटा
माहिती आहे.
छोटं छोटं छोटं,
हा.
असं बरोबर.
म्हणून तर मग पुढे असा आला, नंतर
सुयश कसे लावतात? सुयश तू दाखव
मी पण तसंच बोलवतो,
इथे असं असं.
कसे.
तो पण तसंच बोलत होता.
हे तांबे सुयश दाखवतो याला.
मला माहिती आहे भाई,
तसंच बोलवतो.
दाखव कसं ते, तसे काय
लावून दे ना दाखव.
दाखव, तुझ्या मैत्रिणी बघतायत ब्लॉग.
दाखवलं ना
मोबाईल
आणि आपला कबीर सिंग आहे. नाही कबीर सिंग नाही, कोण?
तुला माहिती कोण तुझ्या डोक्यात आहे.
कबीर सिंग हा.
बाबर सिंग आहे तो.
बाय.
मम्मी दमली आहे, दमून बसली. नाश्ता बनवायला सांगितलं, बोलते हॉटेलमधून मागवा.
अरे खाली पडदा नाही मारायला टेबलाला असा असं.
काय चल एक
स्टेबल झाली ना साईड. काय आलं?
काहीतरी झालंय, लाईट गेली आहे पूर्ण. आली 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 आली, अरे गेली, आली आली.
तो प्लॅस्टिक पेक्षा
रिजेक्ट
हा, उद्या रील येणार आहे याच्यावर, रील बनवतोय.
स्लो वाली आहे ना ती मगाशी. हा ही बरोबर. Edit coming.
Edit coming soon.
कोणता कोणता वापरायचा?
वेळ लागेल.
असू दे काय.
हे ना
मग इथून काढ आधी.
चला वाजले 2,
पाहिजे रे.
4:30.
आता घरी जात आहेत सर्व आपले मित्रमंडळी, भाऊ मंडळी.
चला,
टाटा, भेटूया उद्या.
चला बाय बाय. बाकी उद्या करूया. एवढं डेकोरेशन झालेलं आहे भावानो बहिणींनो, सुंदर असं डेकोरेशन सगळ्यांनी मदत करून मस्त केलेलं आहे.
गुड नाईट, मिलते हैं.
1:30 वाजता आठवलं की ब्लॉग घेऊया, मग घ्यायला सुरुवात केली आहे. ही आता स्नॅप टाकणारच आहे. चला चला.
हेलो, अरे इसने लाइट बल्ब ही निकाल दिया पूरा.
हे कोणचा बल्ब
ब्लॉग बाहर लेके आए वो.
हम जरा आहे घूम के आहे
हाँ?
कुठे जाते?
आलं
असंच जरा.
चले good night.
Good night.
Good night sir.
हा धन्यवाद.
चप्पल नाही घातले ना.